नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो मी म्हशीचा. तर मित्रांनो, एका मित्रानं कमेंट करून सांगितलं की मला बा एका एका वर्षाचं कुटार किती लागते म्हशी, म्हणजे बा आता हे म्हैस आलं तरी एका वर्षाचं कुटार किती लागेल. आता तुमच्याकडे समज दोन आहे, तीन आहे, चार आहे, मग तुमच्या म्हशीला कुटार किती लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो की आपल्या एका म्हशीला कुटार किती लागते एका वर्षाचं, आणि कोणचं कुटार कसं चार लागते, आणि कसं कसं लागते. म्हणजे बा आता भारी कुटार आहे, आता वेगवेगळ्या प्रकारचं कुटार राहते. आपलं सोयाबीन आपलं सोयाबीन सुद्धा आपण दुधाच्या म्हशीला खाऊ घालत नाही, खाली म्हशीला सोयाबीनचं कुटार खाऊ घालतो. त्याच्यानंतर आपला हरभऱ्याचं कुटार आहे, जी भारी कुटार आहे त्याला कमी चार लागत असते. आपला याच्या आपला अं, गव्हाचा गवंडा आहे, ते गव गव्हाचं कुटार, तर त्याचं ते आहे का नाही आपल्याला एक डावा चार लागते. मग त्याच्या अं, त्याच्या अं, त्याचं आहे का नाही एखादा माणूस सांगता येत नाही. आता मी तुम्हाला परत बराबर सांगतो या व्हिडिओमध्ये, कसं व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला आता मित्रांनो आपण वळूया व्हिडिओकडे. तर मित्रांनो हा बघा, हे म्हैस आहे का नाही, तर आपण जर अ, या अ, तुरीचं जर आपल्या त- सरासरी जर जास्त जर तुरीचं कुटार कोणाकडे नसते, जर तुर तुरीचं जर कुटार असलं ना तर हे टोपलं लय बस झालं म्हशीले, कोण भारी भारी कुटार आहे ते, भारी कुटार आहे ते, हे टोपलं बस झालं झालं आपला आता मी एक टोपलं, मी तो टोपल्याचा विषय करत नाही, डाल्यानं मी तुम्हाला सांगतो डायरेक्ट गाडीचा, आपला बैलगाडीचा कोणी टालीनं आणते तर ते टालीचा आणि गाडीचा जो विषय करतो. तर मित्रांनो आपला गवंडा, मी जास्त तर आपण आहे का नाही म्हशीले गवंडा खाऊ घालतो, आपल्या गव्हाचा गवंडा, काहून की आहे का नाही ती याच्यातनी आपले म्हणजे जास्त याच्यातनी अं, म्हणजे कमी याच्यात अं, कमी खर्चात जास्त फायदा आहे ते आपल्या अं, गव्हाच्या गवंड्यामध्ये. प्रत्येक म्हशीवाले जे बिन अं, ज्याचे बिन डेअरी फार्म आहे, म्हणजे मोठे मोठे तबेले आहे, तेच आहे का नाही गवंडा वापरते, म्हणजे गव्हाचा कुटा. किती बी म- मोठे मोठे म्हशीवाले असले ते गव्हाचा कुटारच वा- वापरते खाण्यासाठी, काहून की स्वस्त असते ना. तर मी तुम्हाला गव्हाच्या गवंड्याचं हिशोब काढतो. तर मित्रांनो आहे का नाही मी एका म्हशीला एका टायमाला आहे का नाही मी एक डाला चारत असतो अं, एका म्हशीला, म्हणजे दोन दोन टाइमचं आहे का नाही आपलं अं, दोन टाइमचे दोन कुटार. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, आपण एक अं, हे बघ आता तुम्ही डालेप्रमाणे जर धरलं तुम्हाला मग एका म्हशीले चार महिन्याचा आहे का नाही एक टाली लागते गवंडा. जर तुम्ही जर अं, हरभऱ्याचं जर कुटार जर टाकत असाल तुम्ही तर तिथं आहे का नाही तुम्हाला हरभऱ्याचं काय वर वरूनच टाका लागते. तर मी आहे का नाही एक टाली चार महिन्यात सांगू लागलो मी तुम्हाला एका गाडीले एक टाल एका एका मितीची एक टाली चार महिने ते लागते, कन्फर्म लागते म्हणजे लागते, काहून की आपण एका दाट आधी धरलेच नाही, ते वरच जे पकडले. आणि जर तुम्हाला तुम्ही म्हणजे जास्त बी लागू शकते, चार महिने पाच महिने लागू शकते, अं, एका पाच महिने बी पुरू शकते म्हशीले एक टाली.
पण कसं हो- पुरू शकते माहिती आहे का मित्रांनो? आपण आहे का नाही त्याच्यावर अं, तुरीचं कुडा टाकलं, हरभऱ्याचं कुडा टाकलं, म्हणजे इतर कोणचं बी वेगवेगळ्या प्रकाराचे कुडा राहते. त्याच्यानंतर आपलं अं, ज्वारीची कुट्टी टाकली, तर मग तसं आपण आहे का नाही जरा जरा जर कुटार ते जरासं ते वापरलं, जरासं ते जर वापरलं, तर तुमचं आहे का नाही ते कुटार म्हणजे डबलच होऊ लागलं, म्हणजे आठ महिन्यावरच जाते ते. त्याचं अर्ध अर्ध जर केलं तर म्हणजे तसं तर एक टाली तुम्हाला लागतेच कंपल्सरी चार महिन्याची एका म्हशीले. तर तुम्ही जर वेगवेगळे कुटार जर चारलं तर त्याच्यात एकाने दुधाचा फॅट बिल लागते. तर चांगलं हे जर आहे, तुम्ही जर निरा जर गवंडा जर चारला तर त्याचं फॅट नाही लागत. त्याच्यात आपली ढेप बी राहते दोन दोन किलोची, दोन दोन किलो ढेप राहते एका म्हशीने. ते तर चार चाराच लागते आपल्याला म्हशीले ढेप, जर दुधाची जर असेल तर. जर खाली जर असली तरी चाराची काही गरज नाही. त्याच्यात पीठ बिन टाकलं, पीठ पण टाकलं आपण आपलं चेकीत आणायचं गव्हाचं जर पीठ बी टाकलं आणि त्या गवंड्यान मिसळ जर केलं ना तर पॉवरफुल आहे ते ढेपीपेक्षा. ते चारलं म्हणजे खाली म्हशी म्हणत हा बरं मी खाली मिशी आहे का नाही पीठ टाकून ते खाऊ घातला तर पुरा गवंडा चक करते. जर तुम्हाला जर जर दुधाची जर म्हैस असली ते जर एक डाला जर गवंडा जर म्हटलं तुम्हाला ढेपच सार लागत, काऊन की त्या ढेपनं आपल्याला फॅट लागते आणि त्याच्यावर आपल्याला साय मिळते. तर अं, ढेपीचा एवढा फायदा आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. तर असं आहे मित्रांनो, चार महिन्याची एक अं, अं, म्हणजे एक टाली लागते आपल्याला चार महिन्यातली एका म्हशीले. तुम्ही जर हिशोब जर केला तर तर आपण हिशोबशीर म्हणजे आपण आहे का नाही बराबरच चारतो, जेवढं काहीतरी वाया बी नका जाऊ देऊ. मी तुम्हाला सरासरी सांग कंपल्सरी सांगलं चार महिने, पण जास्त बी होऊ शकते, म्हणजे चार साडेचार महिने, पण ते सहा पाच महिन्याच्या वर काही जात नाही. ही गॅरंटी मी सांगतो म्हशीले, मला माहिती आहे कोणती आपला व्यवसाय आहे. तर तुमची म्हैस पाहून असते ते, लहान म्हैस असते कमी टाकत असतात ते. वगार जर असली तर मग तर तुम्हाला पाच काम नाही, पाच का सहा बी महिने जर हे हे असलं तर सहा बी महिने जाते एक टाकी. तर असं आपण तर मित्रांनो हे बा, याच्यात जर काही तुम्हाला जर डाऊट वाटला असेल तर याच्यात मी एखादा प्रश्न जर विचारणार असेल तर तुम्ही ते सांगा, मी तुम्हाला कमेंटवर सांगून देईन. तर मी तर नेहमी आता सांगितलं की तुम्हाला वर्षभर, आता वर्षभराचं तुम्हाला कुठं चार महिन्याचे अं, एक टाली लागू लागली तर आता पकडून चला तुम्ही आठ महिन्याचे डायरेक्ट दोन टाले लागू लागली आहे का नाही, तीन टाल्या लागू लागली तर डायरेक्ट डायरेक्ट वर्षभराच्या तीन टाल्या लागते तुम्हाला. तर तुम्ही असं पकडून चला एका म्हशीचे तीन टाल्या लागतेच, आपण जर एक एक डाल्याने हिशोब जर केला तर. तर मित्रांनो अं, तर काही चुकलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, कारण की मला तर लागते बा, कारण की माझ्या दुधाच्या म्हशी मी लाग मी सांगत असतो, कारण की आपण मागच्या वेळेस जे आपण भरपूर कुटार भरलं होतं, तीन चार डाले ते पूर्ण खतम झालेलं आहे आपलं. म्हणजे तुम्हाला सांगू का, अं, म्या दोन टाल्या हे भरलं होतं, म्हणजे दोन डा अं, आपल्या ज्वारीची कुटी भरली होती, त्याच्याने आपला हरभरा भरला होता, त्याच्यातनी आपलं अं, भुईमुगचं हे बी पकडला होता, काळ बी टाकला होता. तर असे मी पुरं कुटार जमा केलं दोन दोन टाले हे ते, तर ते आहे की नाही आता आपलं कुटार संपत आलेलं आहे. पुरं एक दीड वर्ष एक वर्ष होऊ लागला, म्हणजे एक वर्ष वरती झाला तर आपलं कुटार पूर्ण संपलेलं आहे. तर बघून घ्या तुम्ही कुटार संपलं का नाही, हे पण मी तुम्हाला दाखवतो.
हे बघ, हे आपल्या म्हशीच्या हिशोबाने भरलं होतं. हे बघा, आता कुठार संपत येऊ लागला. तर मी अधिक स्टॉक करील मित्रांनो. अधिक अधिक जर भरताना मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकी, कोण कोणचं कुठार मी भरलं, काय भरलं, मी पूर्ण या व्हिडिओ या चॅनलवर टाकत राहतो. कोणची बी माहिती जर नवीन खायचं झालं तर फालतू व्हिडिओ टाकत नाही मी मित्रांनो. जर तुम्हाला जर जे व्हिडिओ लागत असेल, कमेंट करून मला सांगा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवतो. एका मित्राने सांगितलं होतं मला व्हिडिओ बनव म्हणून, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला जर चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर करा, कमेंट करा. जय महाराष्ट्र.